पाऊस ना खूप जोरदार चालू आहे, तर विचार करत होते की काजू आज लावायच्या की उद्या लावायच्या, म्हणजे कसं पावसातून लावायचे नसतात म्हणूनसाठी. आणि आज खूपच पाऊस आहे. आम्ही निघालो आणि पावसाला सुरुवात झाली, अजूनपर्यंत पाऊस पडतोयच. आणि
माग तिकडच लावा.
तिकडनं नेऊ.
हे बघा, काजू घेऊन जातोय रिक्षातून.
ना जा आज. आज मी म्हटलं कमी होईल.
हे आमची माणसं आणि आम्हाला तिथे जायचंय.
अरे
तो जो गडघा दिसतो ना, ते आम्हाला जायचंय.
ते बाबा दिसतो काय?
आता थोडा पाऊस कमी झालाय. हे बघा, पाऊस गेला. येऊ.
या या या, उतर ये ग.
आमचे काजू आहेत.
बरोबर झाले. पाणी वर होत नाही तिथं, मध्ये ना आणि ना खाली, म्हणून ते होत नाही. खाली मध्ये ना पाणी ना.
गेल्या वर्षी की आदल्या वर्षी काहीतरी वनवा लागून जळल्या होत्या सर्व, पण त्या मेल्या नाहीत. म्हणजे 2-3 काहीतरी मेल्या, बाकीच्या सर्व जगल्या. आम्हाला म्हणजे त्यावेळेला वाटलं होतं की नाही जगणार, कारण सर्व काजू जळल्या होत्या.
तुम्ही चेक करता मग. मग त्या त्या लागतात आता.
इकडे ना आम्ही आधी शेती करायचो.
तुला गावठी काजू लावून टाका आता. पावडान दाखवतं.
काय कुठली लावताय?
गावठी.
कापटी लावली तर अजून खोद, अजून खोद.
अहो हो, खाली पाणी आहे.
हा.
खोत काय खोत?
नाही टोकतले.
हे बाबा ते काजूच्या बाजूला लावण्यासाठी काठी तोडतायत. काजूपेक्षा मोठी काठी लागते म्हणून. आधी होती ती छोटी काजू होती, त्यामुळे तिची काठी नाही वापरणार, नवीन काढतायत.
मोका दे आधी. का आपणच होता वाटतं. गवत आहे बघ.
ते ठेवले होते तर.
बाबा, तिला आम्ही करतो, काटे आणतो इथमधून.
होय.
जा, आम्ही करतो.
काटे आमच्या बरोबर.
आणि दोन पिशवीतलं काही बांधायचं.
इथे रव. हा, ते. हा, रवा इथे.
जाऊन दे खाली त्याला.
हा हा, बरोबर आता.
थांब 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 थांब.
हं.
हो.
बस झालं, बस झालं.
हे मुदात तो पाय द्या.
मुदात बाद.
एकदा दिलेला आहे दादा. आता जरा हा का रस्सा कापून द्या मला.
काट नको मारू, आकडा तेवढाच मार.
इथं काप.
हलणार ती काजू, वरती बांधायला पाहिजे होती.
आता मला एकदा इथं कापून दे, मग तुझा आपला. साहिल, दादा बरोबर जा आणि काटे घेऊन ये.
इथं आकडा मार.
कसा?
पुढचं मोठा असाच घे, पण पुरल पुरल काय तुला असं? बघ आता हलती काय ते हा.
आता ह्याच्यापेक्षा पाय किती झाले?
गेल्या वर्षी तर तिथून आणलेला त्या कुठे?
तिथं बघू. हं, काय?
इथं हाय बोबले.
एकच काजू लावायची राहिली आणि पाऊस आला परत.
म्हणून म्हणाली काय करा, काजू लावायचं असल्या ना त्यांना पिशवीत टाका, मग तेवढं एवढं मुदात टाका, काजू येते चांगलं.
तेवढ्यासाठी आम्हाला पाऊस जायची वाट बघावी लागणार आहे. पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग करतोय.
मग इथं आणून टाकला तर ते यंदा बाबांनी रुजवली त्यांना.
अगं इथं आणलंस ना तर सगळीकडे पसारतं, पिशवीत टाकलंस ना तर तेवढ्यात खत होतंय. खत आणि की पाणी लगेच होतं, तर काय कुप्याने येऊन लावून जाते ना एक काजूची. तुझी तरी आणणार आहेत ना आमच्या कोणी बारक्या.
मग ते काजू रुजवलेले की काय आहे नक्की?